नमस्कार मित्रांनो, तुमचं पण एकदा स्वागत आहे Kokankar Kaustubh चॅनल. तर मित्रांनो, आजचा म्हणजे दिवस आहे रविवार, तर आपण स्पेशल बनवणार आहे चिकन. तर बघूया कशी रेसिपी असेल. 1.5 किलो चिकन आणले, पप्पा आणि दादा गेले. आणि सकाळचा नाश्ता करूया मॅगी. मॅगी आपली 2 पॅकेट आहे मॅगी, ती आपण ही बनवणार आहे. आणि इथे चिकन आणले, कलेजी आणि चिकन, ते आपण बनवणार आहे रेसिपी. मसाला टाकले, कांदा आणि टमाटर आणि ते मॅगी मसाला. तर मी आपली अशी मॅगी तयार झालेली आहे. टेस्ट करून बघा मस्त कशी आहे मॅगी.
खाऊन सांगतो ना. छान आहे.
ते मम्मीने पूर्ण कलेजी साफ करून घेतली आहे. अजून कलेजी आहे आहे अजून. ते चिकन कापलेलं कोंबडी त्यासोबत असते कलेजी, आणि सेपरेट अलग घेऊन आले कलेजी. म्हणून मी पप्पांना सांगितलेलं मला एक लेग पीस ठेवलं, लेग पीस पण एक आहे आणि बोनलेसचे पण पीस आहे भरपूर म्हणजे, आणि नॉट बोनलेसचे पण पीस आहे ह्याच्यामध्ये आहे. मस्त. मग मी साफ करून घेते कलेजी, म्हणजे धुवून घेते. चिकन साफ करून झालं आपलं, चिकन पण धुवून घेऊया एकदम प्रॉपर. ते मस्त साफ केले दोन्ही चिकन आणि कलेजी. तर आधी मम्मी कांदा कापते. सर्वात पहिले मम्मी कलेजी करणार आहे, मम्मी म्हणजे बनवणार आहे. कलेजीला मसाला असे लावून घेऊया जे आणले ते. मम्मीने कलेजी टाकले, मसाला असे टाकले, कांदा आणि टमाटर कलेजी टाकले, सुहानाचा मसाला पण टाकले, अर्धा ग्लास अद्रक लसूण पेस्ट पण टाकले.
अद्रक लसूण पेस्ट,
आता मी हे पण करते ना, आता ह्याला पण मसाला लावायचे ना. हा सुहाना मसाला, चिकन मसाला सुहाना कलेजीमध्ये पण टाकले थोडंसं, नंतर बाकीचं तो ह्याला टाकते चिकनमध्ये. किती टाईम लागेल मम्मी आता ह्याला?
6 ते 15 मिनिटं.
6 ते 15 मिनटं. तर मीठ जेवढं पाहिजे, तिखट पण जेवढं पाहिजे तेवढं तुमच्या चवीनुसार मिक्स करून घेऊया. ते तिखट मसाला जेवढं पाहिजे तेवढं तेवढं, हळद एक अर्धा चमचा आणि चिकन मसाला हा सुहाना आपला मस्त.
तर माझा भाऊ आहे, हा माइनक्राफ्ट खेळतो आणि टेक्नोमरच्या व्हिडिओ बघतो. बाहेर गेले, आता येतील ते थोड्या वेळात. आपण आता रेसिपी दाखवूया. तर मिक्स करून घेऊ आपण आणि जरा अर्धा तास नंतर 20 मिनटं जरा ठेवूया. मसाला असं लावूया नंतर. कलेजी तयार झालेली आहे. थोडं 2-3 मिनटं होऊन आणि ते वाटण बनवतो आपण चिकनसाठी. पप्पा वेफर खातो, म्हणजे टाइमपास जेवण बनेसपर्यंत.
भाजण्याचं काम करतंय, नंतर तो मिक्सरला लावला जाईल. तर चिकन सुका आणि रसा वेगळं करणार आहे ना? हा, याचा हर्षाचं काय चाललंय देव जाणे.
सुका आणि रस्सा.
त्याला खोबरा, सुका खोबरा, कांदा खोबरा आणि घरासमोर हे फुलाचं झाड, मला माहिती नाही कुठल्या फुलांचं झाड आहे. फुलं चांगली दिसली म्हणून मी कुंडी घेऊन आलो. पिंटूला बोलतो आंघोळ कर. पिंटूने आज आंघोळ नाही केली आहे. 11:30 वाजता जरी असेल तरी आंघोळ नाही झाली अजून. माझी सकाळी 6ला उठून देवावती झालेली आहे.
कलेजी झाली आहे. तर आता पप्पांना टेस्ट करायला देतोय, म्हणजे कसे बनले, तिखट विकट सगळं मसाला असला बरोबर आहे की नाही. लिंबू द्या आता. कशी आहे मस्त टेस्ट करून बघा.
मस्त आहे.
कोथिंबीर कोथिंबीर मस्त टाकले.
वाटण टाकलेलं आहे, त्याच्यामुळे त्याला आणखीन टेस्ट येईल.
हा, पण भाजलेले मसाले होते ते सगळं टाकले, कोथिंबीर पण टाकले आणि मिरची पण टाकले. आपण आता वाटण करून घेऊया. इथे रस्सा बनणार आणि गिरी ग्रेव्ही. मी पाणी ॲड करते जरा बरं वाटण व्हायला, म्हणजे प्रॉपर. चिकन मसाला, हा आपला तिखट मसाला, आपला हळद, आपला चिकन टाकले जेवढं मॅरिनेशन केलं आणि अर्ध इकडे रस्स्यासाठी साईडला केलं.
आपलं वाटण पण टाकलंय तयार केलं आणि इकडे रस्स्याला पण वाटण टाकलंय. आपण मित्रांनो डायरेक्ट जेवताना भेटूया. मित्रांनो, आता आम्ही जेवायला बसलोय, तुम्हाला दाखवतो. मम्मी आता जेवण वाढते सगळ्यांना. हे सॅलेड, कांदा, ते मस्त आपले ताट तयार झाले. ग्रेव्ही, कांदा, आपले सुक्कं कलेजी, लिंबू आणि चपाती. मस्त पूर्ण थाली बनले. आणि आपलं चिकन लेग पीस आलं, लिंबू पिळून मस्त.
चांगला.
मस्त आहे.
हो.
कलेजी.
चांगला.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर असे आपण एका पुढच्या व्हिडिओत भेटूया. Bye.
Bye bye.
Bye bye.